नमस्कार मित्रांनो, प्लीज सर्व्हिस करा. तुम्ही बघू शकता, दक्षेश सरांच्या घरी सॉंग ऑफ बर्ड्समध्ये आज आम्ही आहोत. हे जवळपास 20-22 फुटाचा मोठा डोर आहे जो आम्ही बनवलेला आहे. त्या साईडला दोन डोर आहेत की जे ओपन केले की इथंपर्यंत येतात. त्याचबरोबर इकडे सुद्धा एक डोर आहे, इकडेही तुम्ही बघू शकता. हा डोर इकडचा आहे. हा बंद केला की आता ही तिन्ही डोर बंद होतात. ओपन केले की तिन्ही डोर ओपन होतात. पूर्ण व्ह्यू आहे असा राहतो. सर प्लीज, हे आम्ही जे तुमच्या घरी जे काम केलं आहे त्या कामाचं मटेरियल किंवा याची क्वालिटी, सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
नाही, तुमचं काम छान आहे आणि आम्हाला एकदम क्लिअर व्ह्यू भेटते. आम्ही खोलून बंद करला तरी पण आम्हाला प्रॉब्लेम नाही. आणि आम्हाला मधुमक्खी वगैरे काय रात्री होतं ते सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आता.
Yes.
एक गुड वर्क. हां.
Yes, thank you so much. सरांना ज्यावेळी सरांनी आम्हाला बोलवलं होतं त्यावेळी सरांनी ॲक्च्युअल मधमाशांचा खूप प्रॉब्लेम होता आणि पिजनचा प्रॉब्लेम होता. सो त्याच्यासाठी आम्हाला सरांनी रिकमेंडेड केलं होतं. अँड सो सरांच्या सोसायटीत खालच्या फ्लोअरला आम्ही गिरीश कोतवाल सरांच्या घरी काम केलं. त्यांचे दक्षेश सर मित्र, सरांच्या रेफरन्सने आम्हाला एक काम मिळालं आणि आम्ही हा पूर्ण सगळा डोअर करून दिला. So thank you so much sir, तुम्ही आम्हाला एक काम करायची संधी दिला त्याबद्दल.
हो, thank you, thank you.
Yes, thank you so much.